श्रीराम समर्थ श्रीराम. भाग बत्तीसमध्ये आचार्य आणि भट्ट भास्कर यांच्या वादाला प्रारंभ झाला होता. ब्रह्मामध्ये अगर जीवामध्ये सुखदुःखादी विकार उत्पन्न नाही असं भट्ट भास्करांचं म्हणणं होतं. आता आचार्य म्हणतायत, मुखासमोर ठेवलेला आरसा मुखात कोणत्याही प्रकारचा विकार उत्पन्न करत नाही, परंतु प्रतिबिंब मात्र बाहेरच्या दोषामुळे मलिन होतं. त्याप्रमाणे चैतन्य रूपाने राहणारी माया ही उपाधी आहे. ती मूळ परमात्म्याला आवरण घालून त्याचे मूळ स्वरूप नष्ट करते. त्याचं जे मूळ स्वरूप असतं ते ती नष्ट करते आणि माईक स्वरूप जगाला दाखवते. जीवामध्ये देखील ती सुखदुःखादी विकार उत्पन्न करते. याप्रमाणे मायेचं आचरण आहे. ही माया विकार निर्माण करणारी आणि अज्ञानरूप आहे. त्यामुळे अविकारी ज्ञानरूप ब्रह्माचा आश्रय करणं तिला शक्य नाही, परंतु ती जीवाचा आश्रय करून मात्र राहत असते. भट्ट भास्कर म्हणाले, आपल्या या कथनात तथ्य नाही, अगर त्याला प्रमाणसुद्धा नाही. अहमज्ञः, मी अज्ञानी आहे असं लोकांना वाटतं, याचं कारण मनुष्याचं अंतःकरण अज्ञानाचा आश्रय करून राहतं. आचार्य म्हणाले, जगाचा अनुभव असा आहे की मला अनुभव आहे यामध्ये अहम शब्दाने प्रतीत झालेली स्थिती जीवाचा आश्रय करून राहते, परंतु हे यथार्थ नाही, कारण अनुभव चैतन्य रूप आहे तर अंतःकरण जड आहे. म्हणून अनुभूती जड अंतःकरणात कधीही राहत नाही. म्हणून माया देखील जीव अगर ब्रह्माचा आश्रय करीत नाही. भट्ट भास्कर म्हणतात, हे तुझं म्हणणं मला योग्य वाटत नाही. अग्नीमध्ये दाहकता आहे, परंतु ती लोखंडाशी संयोग झाल्याने प्रतीत होते. याप्रमाणे अनुभव आणि ब्रह्म यांचा संयोग झाल्याने अंतःकरणात या अनुभवाचा आरोप केला जातो. अंतःकरणाला अनुभूतीचा आश्रय आहे असं म्हणणं कसं उचित ठरेल? या कथनाला प्रमाण नाही. आचार्य म्हणाले, अनुभवामध्ये मायेचा आश्रय चैतन्याशी संगती झालेल्या अंतःकरणात अज्ञानाच्या प्रत्ययाने होतो. जर माया अज्ञान चित्ताच्या आश्रयाने राहते म्हटले तर गाढ निद्रेमध्ये सुद्धा चित्ताप्रमाणे असली पाहिजे. भट्ट भास्कर म्हणाले, झोपेमध्ये जीव ब्रह्माच्या एकतेच्या आड येणारी अविधा अस्तित्वातच राहत नाही. झोपेमध्ये अज्ञानाचा अभाव असतो, याला श्रुतीप्रमाण आहेच ना.
आचार्य म्हणाले, भेदाभेदाचा आश्रय केला तर जगाचा व्यवहार छिन्न होईल. याप्रमाणे भट्ट भास्करांबरोबर दोन दिवस चाललेल्या वादामध्ये भट्ट भास्कर पराभूत झाले. ज्यावेळी भट्ट भास्कर पराभूत झाले तेव्हा इतर पंडितही मागे परतले. त्यानंतर आचार्य अलीकडच्या गुजरात राज्याच्या उत्तरेत आले. या ठिकाणी आपल्या शिष्यांना आचार्यांनी आपलं गीताभाष्य समजावून सांगण्यास प्रारंभ केला. या ठिकाणी अनेक जैन पंडित होते. ते विद्वान वादकुशल होते. आचार्यांचा अद्वैत सिद्धांत त्यांना सहन होत नव्हता, म्हणून ते आचार्यांजवळ वाद करून आपलं मत पटवून देण्यासाठी आले. आता जैनाचार्य म्हणतायत, हे श्रेष्ठ हे श्रेष्ठ जीव, अजीव, आश्रव, संवर, निर्जर, बंध आणि मोक्ष असे सात पदार्थ आम्ही प्रमाण मानतो. हे आपण मानित नाही, याचं काय कारण आहे? आचार्य म्हणतात, हे जैनाचार्य, जीवास्तिकाय म्हणजे काय ते सांगा. जैनाचार्य म्हणाले, जीव देहाप्रमाणे विकारी आहे. जीव आठ प्रकारच्या कर्मांनी बद्ध होतो असे आमचे दर्शन ग्रंथ प्रतिपादन करतात. आचार्य म्हणाले, जीव महत अगर अणुपरिमाणाने अणुपरिणामाने विभिन्न परिणाम करणारा असेल तर त्या जीवाला नित्य समजायला काय हरकत आहे? मध्यम परिणामी असेल तर घटाधिकांप्रमाणे तो अनित्य होईल. कर्मवश होऊन मनुष्य देहातून जीव पशु देहामध्ये प्रवेश करील तेव्हा तो अल्प परिणामी होऊन हत्तीचा देह देखील व्यापून टाकील. तर एखाद्या कीटकामध्ये त्याला प्रवेश करणं अवघड होऊन तो त्या कीटकाच्या देहाच्या बाहेर राहील. जैनाचार्य म्हणतात, महान शरीराशी संबंध आल्याने जीव कितीतरी अंगांनी प्रतीत होतो. अल्पदेहाशी संगम होताना त्या जीवाचं काही अंग नाहीसं होईल. समान अंगांच्या प्राण्याशी संबंध आला तर तो समान होईल. शरीराप्रमाणे जीव आकार घेईल. आचार्य म्हणतात, शरीराचे काही अवयव उत्पन्न होतात तर काही नष्ट होतात, तर शरीराप्रमाणे जीव देखील होईल. आत्मरहित होण्यामुळे हा जीव कसा उत्पन्न होईल अगर अनात्म्यामध्ये लीन होईल ते सांगा. जैनाचार्य म्हणाले, आत्म्याचे अवयव जननाशरहित आहे. ते नित्य असल्याने केव्हा जन्म घेतात तर केव्हा नष्ट होतात. त्याप्रमाणे कित्येक अवयवांसहित शरीर धारण करतो तर हीन अवयवांमुळे क्षुद्र कीटकांचे शरीर धारण करतो. आचार्य म्हणाले, मग हे सांगा की अंग चेतन आहे का अचेतन? जर चेतन असेल तर या शरीरात विविध चेतन पदार्थ निर्माण होऊन त्यांचा नाश होऊ लागेल. जर अचेतन असेल तर शरीरात चैतन्य उत्पन्न होणार नाही. जैनाचार्य म्हणाले, अनेक घोडे एक मनाने रथ वाहून नेतात, त्याप्रमाणे हे अवयव चैतन्य प्राप्त करून शरीर चालवतात.
आचार्य म्हणतात, आपलं हे उदाहरण ठीक वाटत नाही. घोडे पुष्कळ असले तरी त्यांचा नियामक सारथी आहे. तो एक मनाने विचाराने रथ चालवतो. परंतु या तुमच्या उदाहरणात कोणी नियामक नाही. त्यामुळे प्रत्येक अवयव आपापल्या मताप्रमाणे वागेल हे कसं? जैनाचार्य म्हणाले, यतीवर जळू ज्याप्रमाणे आपलं शरीर संकुचित करते किंवा विकसित करते त्याप्रमाणे जीवाचे अवयव मोठ्या शरीरात वृद्धिंगत होतात तर लहान शरीरामध्ये लहान होतात. याप्रमाणे जीवामुळे देहावर परिणाम होतात. देहाचे अवयव उत्पन्न होण्याबद्दल मी काही सांगत नाही. आचार्य म्हणाले, असे जर असेल तर हे शरीर विकारी मातीच्या भांड्याप्रमाणे नाश होणार आहे. याप्रमाणे जीवाचा नाश होताच जीवाने स्वीकारलेल्या वस्तूचाही नाश होणार हे उघड आहे. जैनाचार्य म्हणाले, जीव आठ जीव आपल्या आठ प्रकारच्या कर्मांच्या भाराने संसार समुद्रामध्ये बुडून जातो. त्यामुळे त्याला ऊर्ध्वगती म्हणजे तुमच्या शास्त्राप्रमाणे मोक्ष प्राप्त होऊ शकेल. आचार्य म्हणतात, या प्रकारे सिद्धांत मांडताना सप्तभंगी न्यायाचा आश्रय करीत आहात, परंतु त्यामध्ये मला जराही आस्था नाही. सत्य आणि असत्य अशी विरोधी स्थिती एकाच वेळी कधीही होत नाही. त्यामुळे तुमचा सप्तभंगी न्याय आम्हाला मान्य नाही. सप्तभंगी न्याय याची अगदी थोडक्यात माहिती अशी, जैन तत्वज्ञानामधला मधला हा एक विशेष सिद्धांत आहे, तर हा आचार्यांना मान्य नाही. याप्रमाणे आत्म्याला परिणामाचे माध्यम मानणाऱ्या जैनाचार्यांचा गर्व आचार्यांनी अगदी नाहीसा केला. आणखी शास्त्रार्थ करून जैनांचं पारिपत्य केलं. जैनाचार्य आचार्यांना शरण आले हे वेगळे सांगणे नकोच. श्रीराम समर्थ. श्रीराम.